आम्हाला फक्त शिवण क्लासेस नाही, तर त्यांनी एवढा कॉन्फिडन्स आमच्यात आला आता. म्हणजे काही इतपत बायकांना ना काही हात शिलाई सुद्धा करायला येत नव्हती किंवा त्यांना म्हणजे बोलायला येत नव्हतं, घाबरत होत्या, मॅडम समोर उभा राहता येत नव्हतं, बिलकुलच कॉन्फिडन्स नव्हता, झिरो. त्या बायका इतक्या छान ड्रेस शिवतात ते किंवा इतकं छान म्हणजे प्रेझेंटेशन, ते आज तुम्ही बघतालच. त्यासाठीच हा कार्यक्रम खास आयोजित केला मॅडमने आमच्यासाठी आणि ही संधी आम्हाला दिली, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.
चला इकडे तुम्ही मला म्हटला प्रोत्साहन दिलं त्याबद्दल thank you. पण माझ्या बॅचमध्ये, आमच्या तिन्ही बॅचमध्ये मी म्हणते की असं नाही आहे की मीडियम एजच्याच नाही आहे, तर थोड्याशा वयस्कर वयाच्याही महिला आहेत. आज त्यांनाही एवढी छान संधी भेटली. ज्या महिलांना सुई मशीनमध्ये कशी घालतात, दोरा कसा करतात, मशीन मुळात कशी चालवतात हे सुद्धा बेसिक नॉलेज नव्हतं. आज त्या महिला एवढा छान ड्रेस शिवतायत, ब्लाऊज शिवतायत. आणि फक्त म्हणजे ब्लाऊजच नाही, तुम्ही बघता थोड्या वेळाने की एवढे छान वन पीस शिवलेत. आत्ता जो मी वेअर केलेला आहे तो सुद्धा त्यातलाच एक भाग आहे.
हे इथं जेवढ्या महिला बसल्यात ना, ह्या माझ्या प्रेरणास्थान आहेत. मला ह्यांच्यापासनं शक्ती मिळते आणि मला एक उत्स्फूर्त येते की मला काहीतरी नवीन नवीन करायचं.
ताई, हा जो काय उपक्रम तुम्ही चालू केलाय त्या उपक्रमाबद्दल तर बायकांनी सांगितलंच, माझ्या ताईंनी सांगितलं सगळ्या की आम्हाला सुई दोरा सुद्धा ओवता येत नव्हता. म्हणजे इनडायरेक्टली सांगण्याचा अर्थ की त्या खूपच हे होत्या, बट तुम्ही त्यांना हे जे प्लॅटफॉर्म दिला, ही कल्पना मुळात आली कशी तुमच्या डोक्यामध्ये?
आम्ही म्हणजे ही माझी एकटीची कल्पना नाही आहे, आम्ही 7 जणी आहोत. शिवानी माने, सारिका मुंडवरे, मनीषा ताई या नाही इकडे, शीतल राऊत ताई, रोहिणी रेणुसे आहे आणि सुप्रिया वाजे आहे. आम्ही या 7 जणींनी एकत्र येऊन महिलांसाठी काहीतरी काम करायला पाहिजे म्हणून आम्ही हा उपक्रम सुरू केला. त्याच्यासाठी एक प्लॅटफॉर्मची गरज होती म्हणून आम्ही ओजस्वी नावाची ही संस्था सुरू केली. संस्था सुरू केली, पण आम्ही ज्यावेळेस पक्षाच्या तर्फे वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांमध्ये जातो आणि काम करत असतो तर तळागाळातल्या महिलांचं एकच असतं की आम्ही प्रशिक्षण घेतलंय, पण त्या प्रशिक्षण घेतल्यानंतर काय ताई, आम्हाला ना रोजगार आहे ना आम्ही बिझनेस सुरू करू शकतो, कारण आम्हाला कोणी लोन देणार नाही.
ज्यावेळेस हे सगळे प्रश्न माझ्या समोर उभे राहिले त्यावेळेस मला कळलं की ओजस्वी ही ह्या संस्थेने नुसतंच प्रशिक्षण नाही द्यायला पाहिजे, तर ह्या महिलांना रोजगार किंवा स्वतः स्वयंरोजगार केला पाहिजे. महिलांनी आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे. त्यामुळे आम्ही सर्वात पहिले सुरुवात शिवणकामाचं प्रशिक्षण देण्यापासून सुरुवात केली. सुरुवात इथून झाली, आमची शास्त्रीनगरमध्ये पण एक बॅच झाली, ही दुसरी बॅच आहे आणि इथे खूपच छान प्रतिसाद मिळालेला आहे. म्हणजे दादा तुम्ही प्रश्न हा म्हणताय मला की तुम्ही हे कसं केलं, पण या महिलांनी पण मला खूप सपोर्ट केलेला आहे. आणि आम्हाला लकीली आम्हाला मयुरीताई म्हणून शिक्षिका लाभल्या, त्यांनी खूपच सुंदर ट्रेनिंग दिलं.
आलेत का त्या? मयुरीताई कुठे? बर, एकदा आपल्या लाडक्या ताईसाठी जोरदार टाळ्या, टाळ्या गुजल्या पाहिजेत मस्तपैकी. या बात आहे ताई, अक्षरशः महिलांच्या डोळ्यांमधून पाणी यायचंच बाकी राहिलं होतं. म्हणजे याचा अर्थ काय की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलंय याची ती पोहोच पावती होती. जनरली काय असतात, थोड्याशा अशक्त नाही आहेत त्या, बट त्यांना सशक्त करण्याचं काम तुम्ही केलं. एकदा ताईसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्या वहिनींना खूप पटले, बरोबर आहे, आम्ही अशक्त नाहीये पण आम्हाला सशक्त व्हायचं होतं, बरोबर आहे की नाही? बर, किती महिलांना असं वाटतं की आम्ही अशक्त नव्हतो पण आम्हाला सशक्त व्हायला गरज होती, त्या प्लॅटफॉर्मची, तो मिळालाय आम्हाला. किती महिलांना वाटतं की तो प्लॅटफॉर्म आमच्या आयुष्यामध्ये आलाय आणि आमचं खूप चांगलं झालंय? क्या बात आहे. एकदा तुमच्यासाठी जोरदार टाळ्या. क्या बात आहे. या मान्यवरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खरं तर एक माणूस, एक व्यक्ती काही करत नसतो, बरोबर आहे की नाही? हे ते कलाकार आहेत जे ताईच्या पाठीमागे असे चलत असतात, अहोरात्र मेहनत घेत असतात. ताई जर एखाद्या वेळेस थोडीशी इकडे तिकडे झाली तर यांचं काम असतं की बया माझं लक्ष आहे, काय चाललंय, बरोबर आहे की नाही ताई? कदाचित ह्या ताईला कित्येक वेळा तर अशा फोन वगैरे करत असतील, अशा काही चर्चा करत असतील की ताईचं पण असं होत असेल की बापरे माझ्यापेक्षा जास्त यांनाच हे चाललंय. खूप त्रास देतात ना ताई? सगळ्यात त्रास कोण देत?
असं काही नाही, सगळ्यात जास्त त्रास.
बर, धन्यवाद. या चला आता.
व महामानवांना मी इथे अभिवादन करते. इथं उपस्थित सगळ्यांना जय भीम. आवाज नाही येतो.
जय भीम. सर्वात पहिले मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन ट्रस्ट, आपले रमा माता महिला मंडळ, सिद्धार्थ मंडळ ह्यांचं खूप खूप आभार मानत आहे की त्यांनी आम्हाला त्यांची वास्तू इथे प्रशिक्षणासाठी दिली आणि आम्ही ह्या महिलांना प्रशिक्षण देऊ शकलो. ही जी एक सांगड घातली होती त्यांनी, त्याच्यासाठी मला ट्रस्टींचे खूप खूप आभार आणि कौतुक आहे. आज आपल्या इथं ट्रस्टीजपैकी इथे मोरेदादा आहेत, तुमच्या लाडक्या सुशीलाताई कदम वहिनी आहेत, रेखाताई चव्हाण आहेत आणि आपल्या प्रमुख उपस्थिती इथे ज्या आहेत ह्या आपल्या यामिनीताई कवाळे आहेत, ज्या की एक फार मोठ्या सामाजिक कार्यकर्त्या पण आहेत आणि त्या युगा फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षसुद्धा आहेत. त्याचबरोबर आपल्याला लाभलेली आहे साथ ती आहे पौर्णिमाताई लुणावतची. त्यासुद्धा सामाजिक कार्यकर्ता आहेत आणि सखी मंचशी त्या फार निगडीत आहेत, त्यांची कामं करत असतात. मी यांचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते की आज त्यांनी इथं वेळात वेळ काढला आहे आणि आपल्या कार्यक्रमाला उभं राहिले. मी जेव्हा आम्ही 7 जणींनी ठरवलं की ओजस्वी नावाची संस्था सुरू करायची, त्यामागे संकल्पना एवढीच होती की महिलांना सक्षम करायचं, त्यांना कुठे ना कुठे उभं करायचं, त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आणि ज्या वेळेस आम्ही फिरत होतो त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की महिलांना प्रशिक्षण बऱ्याच संस्था देतात ताई, पण नुसतंच प्रशिक्षण देऊन काही होत नाही, कारण आपल्या महिला ज्या आहेत त्या अजून आर्थिकदृष्ट्या तेवढ्या सबल नाही आहे की त्यांना कोणी कर्ज देईल कुठली बँक, किंवा घरामध्ये तेवढं भांडवल नसतं की ते ते भांडवल कुठे गुंतवू शकतात. दुसरी गोष्ट, पाठबळ लागतं आपल्याला फॅमिलीचं. ते जोपर्यंत की आपल्या आतली जी कला आहे, जी गुण आहेत, हे जोपर्यंत लोकांच्या समोर येत नाही तोपर्यंत आपल्याला आपल्या फॅमिलीमधनं पण तेवढं सपोर्ट मिळत नाही. म्हणून तिथे आम्ही 7 जणींनी ठरवलं की एक पाऊल पुढे टाकायचं आणि आम्ही इथे हे प्रशिक्षण सुरू केलं. प्रशिक्षण आम्ही 3 महिने दिलेलं आहे आणि मला वाटतं की महिलांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. So 3 cheers to all the महिला ज्यांनी ह्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. तुम्ही खूप छान रॅम्प वॉक पण केलेला आहे. आणि जी माझ्या मनामधली एक संकल्पना होती की महिलांचं जे एक ती किंवा मी हे जे एक अस्तित्व असतं, हे अस्तित्व कुठेतरी तुम्ही शोधू शकत आहात आणि ते शोधण्यामध्ये माझा हातभार लागत आहे, ह्या गोष्टीचा मला खूप खूप आनंद होत आहे.
कारण काय असतं ना, महिलांवरती विषयावर बोलायला खूप काही असतं. हां, महिलांचे हक्क, महिलांचे कायदे, महिलांचं ॲव ट्याव खूप असतं. पण जेव्हा आपण खरी रस्त्यावर उतरतो, घराघरामध्ये शिरतो, आपण ॲक्च्युली बघतो, त्यावेळेस आपण त्या महिलेच्या अंतःकरणात जाऊन तिचं जेव्हा जाणीव तिची करून देतो की मी आहे, त्या मीचं अस्तित्व तुमच्यामध्ये मी जागरूक करू शकले आणि ह्याच्यामध्ये माझ्या ओजस्वी टीमनी हातभार लावला, ह्याच्यासाठी मला खूप खूप आनंद आहे. आणि मी परत एकदा हे सांगते की म्हणजे आंबेडकर सोसायटीतल्या महिला तुफान आहेत. कुठलाही उपक्रम घ्या, सुपर्ब, म्हणजे तुमचं सपोर्ट म्हणजे मला काही सांगता येत नाहीये. महिलांनी त्यांच्या लहान मुलींसाठी पण फ्रॉकं शिवली, तुम्ही बघितली आहेत. आणि आता त्यांचं म्हणणे अजून एक बॅच सुरू करा, तर मी म्हणलं आपण आता अजून दुसरं काहीतरी करू. तर मी आज इथे ह्या सगळ्या आहेतच, तर मी सांगते की आपण ज्या महिलांनी प्रशिक्षण घेतलं आहे त्यांच्यामध्ये मी उद्योजिका निर्माण करणार आहे. इथे एक क्लस्टर उभं करणार आहे कपड्यांचं आणि त्याच्यासाठी मला ट्रस्टच्या वतीने जागा उपलब्ध करून देणार आहे. त्याच्यामुळं महिलांना तुमच्यासाठी खूप खूप आनंदाची बातमी. मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देते आणि असंच आमच्याबरोबर राहा, आम्हाला साथ द्या. आणि अजून होम मिनिस्टरचा एक राऊंड राहिला आहे, ठीक आहे. मी सगळ्यांचा आभार मानते आणि इथेच थांबते.
मोलाचे शब्द महिला खूप सिरियसली घेतील आणि खरंच एक उद्योजिका होतीलच, यात काही शंका नाही. आता या मंचावर आपण मान्यवरांचा सत्कार घेणार आहोत. तरी मी प्रियंकाताईंना विनंती करते की त्यांनी यामिनीताई खवळे उद्योजिका आहेत एक त्या आणि युगा फाउंडेशनच्या संस्थापिका आहेत आणि त्यांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे, ते खूप लोकांना मदत करत असतात. त्यांना मी विनंती करते की त्यांनी सत्कार स्वीकारावा ओजस्वी टीमकडून. आता या ठिकाणी यामिनीताई यांचा सत्कार होत आहे. हिरकणी सोशल फाउंडेशन यांच्या संस्था CEO पौर्णिमाताई लुणावत यांचाही इथे प्रियंकाताई सत्कार करणार आहेत, तरी त्यांनी सत्कार स्वीकार करावा ही विनंती.
विलासदादा मोरे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रस्ट यांचे ते सदस्य आहेत. यांचाही इथे सत्कार होत आहे, त्यांनी ते स्वीकार करावं.
Thank you.
Digambar भाऊ ढोणे यांचाही इथे सत्कार होत आहे, त्यांनी ते सत्कार स्वीकारावा ही विनंती.
Thank you. Ready समोर मॅम, इकडे मॅम, इकडे बघा ना. Thank you.
सर्वांना जय भीम. आज जो हा या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे तो आपल्या सर्व सोसायटीच्या महिलांसाठी आयुष्यभरासाठी उपयुक्त असं ठरणार आहे. घरगुती काम, आता ज्या काही महिलांना मशीन चालवता देखील येत नव्हती त्यांना ती मशीन चालवायला शिकवली आहे आणि या पुढील रोजगार देखील प्रियंकाताई आपल्याला प्रियंकाताईच देणार आहे. आणि ही जी कोणती संस्था आहे ओजस्वी, यांचे मी आपल्या सर्वांतर्फे खूप खूप आभार मानतो. केवढं मोठं काम त्यांनी आपल्याला केलं आहे, आपल्या सर्व महिलांना रोजगार मिळवून दिला आहे, प्रशिक्षण दिलं आहे. तर मी ट्रस्टतर्फे, रमामाता महिला मंडळ आणि त्याचप्रमाणे सिद्धार्थ मंडळ या सर्वांतर्फे या संस्थेचे, ताईंचे, सर्वांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
सगळ्यांना प्रश्न पडलाय की मी आहे कोण. मगाशी एक जणाने विचारलं, मॅडम तुम्ही ॲक्टिंग करता का?
तर आता जसं मॅडमनी सांगितलं की मी ओनर, उद्योजिका आणि सोशल ब्लॉगर, बऱ्याच गोष्टी ॲक्च्युली मी करते. आणि आता ओनर कुठली आहे, काय करते मी, तर माझी स्वतःची संस्था आहे, शाळा आहे माझी, Sharda English Medium School, Waghapur, Purandar या ठिकाणी. नर्सरी टू 10th स्टँडर्डपर्यंत आमची ही शाळा आहे आणि ती मी चालवते. मला फार अभिमान आहे त्या गोष्टीचा. त्यातल्या 50 मुलांना आम्ही फ्री शिक्षण देत असतो दरवर्षी. सो हे एक माझं छोटंसं सोशल काम आहे. आणि युगा फाउंडेशनच्या मदतीने, म्हणजे ती जी माझी संस्था आहे ती स्पेशली मुलींसाठी आणि आपल्या महिलांसाठी कार्यरत नेहमी असते. जसं आज ओजस्वी संस्थेने मुलींना शिवणकामाचं शिक्षण प्रशिक्षण दिलेलं आहे, त्यांना मशीन चालवायला शिकवलेली आहे. जेव्हा तुम्ही इथे वॉक करत होतात ना, तेव्हा मला माझ्या फॅशन शोचे काही किस्से आठवले. मी प्रियंका ताईला विचारलं, म्हटलं ह्यातल्या डिझायनर कोण आहे? सो शी सेड की त्या त्यांच्या स्वतःच्या डिझायनर्स आहेत, म्हणजे ह्या सगळ्या ज्या मॉडेल्स आहेत त्या मॉडेल कम डिझायनर आहेत. सो मला खूप छान वाटलं प्रियंका ताई. आणि तुमच्या सर्वांची डिझाईन्स खरंच खूप सुंदर होते. स्पेशली मला तो ग्रीन कलरचा जो ड्रेस आहे, प्लीज तू थोडा वरती येशील का? मला फार आवडलं. In fact purple colour, so तू सुद्धा वरती ये. हे जे दोन डिझाईन्स आहेत ते ट्रेडिशनल प्लस म्हणजे इंडो वेस्टर्न जे म्हणतो ना आपण, तो इंडो वेस्टर्नचा जो टच दिलाय त्या मुलींनी, ह्या ज्या डिझाईन्स आहेत त्या तू स्वतः क्रिएट केलेल्या आहेत की? ओके, तुम्ही याल का वरती प्लीज? ओके, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मला ह्या ज्या दोन डिझाईन्स आहेत ह्या खूप आवडल्या. इनफॅक्ट सगळ्यांच्या डिझाईन्स खूप छान होत्या. तुम्ही खूप छान प्रेझेंट केलं या ठिकाणी. मला खूप आवडल्या सगळ्या गोष्टी. म्हणजे एक प्रोफेशनल मॉडेल म्हणा किंवा प्रोफेशनल डिझायनर्स म्हणा, म्हणजे 3 महिन्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही शिकलात म्हणजे खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे. आणि त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं कौतुक झालं पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तुमच्या स्वतःसाठी सुद्धा. आणि तुझंही खूप कौतुक. हे जे दोन डिझाईन्स आहेत मला सुद्धा शिवून हवेत. तुम्हाला कशा वाटल्या या डिझाईन्स? त्यामुळे जोरदार टाळ्या या तिघींसाठी सुद्धा. आणि तुम्ही खूप छान पद्धतीने कॅरी केलं. मी जसं आता म्हणाल्या ताई की मी एक म्हणजे मी फॅशन शो सुद्धा घेते, म्हणजे ट्रेडिशनल स्पार्कल्स म्हणून माझी एक स्वतःची ओन कंपनी आहे, त्यामार्फत मी फॅशन शोज घेत असते. 2016 पासून मी या इंडस्ट्रीमध्ये आहे. खूप सारे डिझायनर्स, मॉडेल्स, मेकअप आर्टिस्ट आणि ज्वेलरी डिझायनर्स या लोकांना आपण एक बरेचसे शो झालेले आहेत. आपण ज्यांना मॉडेलिंगची हौस असते, ज्यांना डिझायनिंग करायची हौस असते, त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो आणि त्यांना बिझनेस उपलब्ध करून देतो. सो मला आवडेल तुमच्याबरोबर काम करायला. तुम्हाला आवडेल का माझ्यासोबत काम करायला?
नक्की भेटूयात आपण नेक्स्ट इव्हेंटमध्ये. प्रियंकाताई करतीलच मला फोन किंवा त्याही करतील मला मदत. सो हे झालं थोडंसं माझ्याबद्दल. Thank you so much. Yes, हे झालं थोडंसं माझ्याबद्दल आणि आता मी ओजस्वीबद्दल थोडंसं बोलीन. येस, प्लीज प्लीज, मला आवडेल त्यांचा सत्कार करायला. एक नवीन आणि युनिक कल्पना तुम्ही क्रिएट केली, मला खूपच आवडली. मी म्हटलं जसं इंडो वेस्टर्न, लोकांना प्रश्न पडतो काय असतं.
रेडी, समोर इकडं. होल्ड. Thank you.
आता थोडंसं ओजस्वी आणि प्रियंकाताईंबद्दल बोलेल. त्यांनी एक संकल्पना, मला आठवतंय, त्यांनी जेव्हा ही संस्था चालू केली होती तेव्हा मी त्यांच्या संस्थेच्या उद्घाटनासाठी आले होते, तेव्हा त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. त्यांना म्हणाले होते की तुम्ही तुमची कामं करा, आमच्याकडनं जी मदत लागेल ती नक्की करू, तुमच्या कार्यक्रमांनाही उपस्थित राहू. आणि त्यांनी त्यांची कामं आधीपासूनच दाखवलेली आहेत आणि आजचा हा जो उपक्रम आहे जो महिलांसाठी त्यांनी केलेला आहे, अगदी 3 महिन्यामध्ये महिलांना शिक्षण दिलं आणि त्याचे रिझल्ट्स आज जे दिसतात ते अप्रतिम आहेत. त्याबद्दल त्यांचे खूप खूप त्यांचं कौतुक आणि तुमचे खूप खूप कौतुक. आणि इन फ्युचर तुमचे जे पण उपक्रम असतील त्यासाठी माझ्याकडनं शुभेच्छा आणि धन्यवाद. Thank you so much.
पहिला तर सगळे जोरदार टाळ्या आपल्यासाठी वाजवा. खरंच खूप सुंदर नटून थटून वेळ काढून रोजच्या जीवनातला डबा, स्वयंपाक, जेवण सगळं सोडून आपल्यासाठी वेळ काढणे खूप महत्वाचं असतं महिलासाठी. कारण ती जर फिट राहिली तर सगळं घर फिट राहतं, ती जर झोपी पडली तर सगळं घरच झोपतं. म्हणून तुम्ही तुमच्यासाठी वेळ काढलाय, खूप छान गोष्ट आहे. आणि प्रियंका, खूप अभिमान वाटतो तुझा, कारण क्लासेस खूप ठिकाणी होतात, गव्हर्नमेंट फ्री क्लासेस खूप ठिकाणी करतात आहे, पण त्या क्लासेसला काहीच अर्थ नसतो. हिचं जे स्वप्न आहे की क्लास करून त्यांना धंदा मिळवून द्यावा, त्यांना एक मार्केट मिळवून द्यावं, ही भावना जी आहे ही खूप श्रेष्ठ आहे. शिकवायला तर कुणी शिकवतं, पण मार्ग पुढे कमवायचा दाखवायला पाहिजे असतो. आणि तो प्रियंकाने ध्यास धरलाय की ती तुम्हाला मार्केट देणार आहे आणि आम्ही मैत्रिणी पण तिच्या सोबत आहे, तर तिचा शब्द आम्ही खाली पडून देणार नाही. तर तुम्हाला नक्की मार्केट भेटेल, फक्त तुमची इच्छा प्रबळ ठेवा. आणि खरंय, शिलाई मशीन चालवायला शिकवली, तसंच जीवनाला आर्थिक मशीन चालू झालं, मिंटिंग झालं आजपासून पैसे. कारण तुम्ही काहीतरी कमवणार आहे, तुम्ही शिवणार आहे, तुम्ही विकणार आहे, तर तुम्ही पैसे कमवणार. तर फक्त शिलाई मशीन नाही चालू केली, तुमच्या जीवनाची आर्थिक मशीन सुद्धा तिने चालू केली, एवढंच म्हणल. आणि दोन शब्दात सगळ्यांचे आभार मानते की तुम्ही तिला साथ दिला. एक व्यक्ती जेव्हा पुढे येतं करायला ना, तर आपण साथ दिली तर खरंच त्या गोष्टीचं म्हणतात ना, काय म्हणतात, खूप असं प्रसिद्धी होती आणि सक्सेस भेटतं. तर प्रियंकाचा सक्सेस कशात आहे की तुम्ही आला आणि तिला साथ दिली, तिचं स्वप्न पूर्ण करायला तुम्ही तिला मदत केली. अशीच मदत करा. आणि बहुत अजून खूप क्लासेस, कुणाला शिवणची आवड आहे, कुणाला दुसरी असेल तर प्रियंकाताई तेही तुम्हाला उपलब्ध करून देतील. Thank you so much.